सर, नुकतंच चोपडा तालुक्यातील धानोरा येथील एका आ आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना कुठंतरी भूत दिसलं अशी अफवा पसरली आणि त्या पालकांमध्ये, विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये एकच थोडा गोंधळ निर्माण झाला आणि त्या गोंधळाला घाबरून विद्यार्थ्यांना घेऊन पालक घरी घेऊन गेले. परंतु कालांतराने जवळजवळ आठ ते दहा दिवस हो होत आहेत, त्या आश्रमशाळेत अजूनही विद्यार्थी पटसंख्येच्या मानाने पदसं पद जी संख्या असायला पाहिजे ती पाहिजे त्या मानाने तिथं उपस्थिती विद्यार्थ्यांमध्ये नाही.
बरोबर.
याबाबत आपलं मत काय सर?
अ, सर्वांना नमस्कार. मी अरुण पवार, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यावल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांना मी आवाहन करील की जे काही असं अ, धानोरा शाळेमध्ये काही विद्यार्थ्यांना असं काहीतरी संशयास्पद आकृती दिसली आणि त्याला भूत मानून ज्या काही विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी घाबरले, विद्यार्थी घाबरणं साहजिकच आहे. त्या लहान आहेत, तिसरीची मुलगी आहे, तिला तर उद्या सावली जरी दिसली तरी ती घाबरू शकते. परंतु त्यांच्या पालकांनी घाबरून जायला नको होतं. जो काही अफवा शाळेमध्ये निर्माण झाली की असं काहीतरी दिसलं आणि त्यामुळं सर्व विद्यार्थी घाबरले, आणि घाबरले तरी हरकत नाही, आपण आपली टीम तिथे आहे, त्या टीमनी पण समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु पालकांनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला नको होता. तर माझ्या सर्व पालकांना आवाहन राहील की तुम्ही अशा कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. विद्यार्थ्यांना सुद्धा या गोष्टीला प्रतिभ म्हणजे कशा पद्धतीने प्रतिकार करायचा ह्या गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. सद्यस्थितीमध्ये आता युग कुठं ए आयचा जमाना आहे आणि आपण अजूनही पारंपरिक पद्धतीने भूत किंवा इतर अशा गोष्टीवर लक्ष ठेवतो, तर ते होऊ नये. तर या पालकांना मी सगळ्यांना आवाहन करेल की ज्या काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तुम्ही घरी घेऊन गेला आहात तर त्या विद्यार्थिनीला तुम्ही तात्काळ शाळेमध्ये आणा. शाळेमध्ये आपण जिल्हा सायकॅट्रिक्स किंवा समुपदेशक यांची पण दोन वेळा व्हिजिट झालेली आहे, दोन वेळा विद्यार्थ्यांना त्यांनी मानसिक समुपदेशन केलेलं आहे. तर माझी पालकांना पुन्हा विनंती आहे की आपण शाळेमध्ये या. शाळेमध्ये कुठल्याही अशा प्रकारचा प्रकार होऊ शकत नाही आणि होणारही नाही. आणि ज्या काही तुम्हाला काही समस्या त्या ठिकाणी असतील त्या कधीही प्रकल्प कार्यालयाशी तुम्ही येऊन चर्चा करा, त्या निश्चित आपण लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
असा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे सर, की जे तिथले अधीक्षक असतील किंवा मुख्याध्यापक असतील हे निवासी थांबत नाही, याच्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वात वातावरण निर्माण झालं. शिवाय त्या आश्रमशाळेमध्ये घाणीचे सुद्धा साम्राज्य मोठ्या प्रमाणावर आहे. याबाबत आपण काय म्हणाल?
त्या शाळेला मी स्वतः, माझे ए पी ओ, माझे विस्तार अधिकारी, मी स्वतः मी व्हिजिट केली आहे. त्या शाळेत जी काही समस्या होती, एकतर त्या शाळेमध्ये अधीक्षक आणि पुरुष अधीक्षक, अधीक्षक आणि स्त्री अधीक्षक हे दोघेही निवासी राहतात. मी दोघांच्या पण क्वार्टर्स पाहिलेले आहेत. केवळ त्या ठिकाणी जे मुख्याध्यापक आहेत हे दोघेही निवासी राहत नाहीत, तर त्यांना आपण नोटीस दिलेली आहे. मग त्या संस्थेच्या अध्यक्षाने सुद्धा कबूल केलेलं आहे की आम्ही तात्काळ त्यांना त्या ठिकाणी क्वार्टर्स बांधून देतो आणि दोघेही निवासी राहतील. आणि तोपर्यंत त्यांना सांगितलेलं आहे की जी काही रात्रीला एक्स्ट्रा शिक्षक त्या ठिकाणी थांबणार आहेत, त्यामुळं विद्यार्थ्यांनी कुठेही घाबरून जाऊ नये, त्यांच्यासोबत सर्व स्टाफसुद्धा राहणार आहे.
चोपडा तालुक्यात अजून असे काही बरेच आश्रमशाळा आहेत सर की तिथं संस्था चालकच तिथं नोकरीला आहेत, परंतु ते दप्तरी नोंद दाखवता आणि प्रत्यक्ष फील्डमध्ये तिथं शिक्षक असतील किंवा इतर काही पदावर असतील तर ते कामच करत नाही सर. यावर तुम्ही आपण काय ॲक्शन घेणार?
तसं जर का कुठं निदर्शनास आलं तर निश्चित त्यांच्यावर कारवाई करू, त्यांचं वेतन बंद करू किंवा त्यांची पुढची प्रशासकीय कारवाईसुद्धा करू की जे असे कर्मचारी शाळेवर राहत नसतील किंवा शाळेवर नावाला असतील आणि केवळ फक्त प वेतन घेत असतील तर असं तुमच्या माध्यमातून सुद्धा निदर्शनास आलं तर आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करू.
Thank you sir.
Yes.